देवसी कुठे कुठे आले बाबा? पहिलेच फोटो काढून द्या, दमल्या फोटो ना निघणार. पहिलेच फोटो काढून द्या, दमल्या फोटो ना निघणार.
ती दीदीने देवानी बघ. तिकडं गाणं बघा ताई. चला चला चला.
काय आला
काय पू कसं करतो ती? हे सांग बाबाला.
हॉटेलमध्ये बघ, सगळ्या तांब्याच्या वस्तू ठेवल्या, जाता ठेवले, उखळ ठेवले. हे आपल्या गॅसला कोपर कलर दिले बघ ते सिलेंडरला. वरती कढई ठेवले, बालद्या, छोट्या बालद्या ठेवल्या. काय झाला काय झाला? घोडा नाही चाव आला बघ, उसा घोडा बघ. अरे दुसरा घोडा पण आला इकडे घोडा. इथे वाटतं रेसिंग चालू वाटतं घोड्यांची, माहित नाही. Bye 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 bye. चला चला, बाय बाय. हा बंद करता, बंद करा रे, हे बंद करता मी बस, बाय. हा दमलो माथेरानला येऊन. आवरिक ट्रॅफिक पण हा. चला वरती आता. देवेरी देव देवेस्वी ऐकर हाय.
सो गाईज, आम्ही माथेरानला आल्या.
माथेरानला आल्या, वैतागल्या का पूर्ण? तिकीट कारण त्या काय? देवसी कुठे कुठे आले बाबा? पहिलेच फोटो काढून द्या, दमल्या फोटो ना निघणार. पहिलेच फोटो काढून द्या, दमल्या फोटो ना निघणार.
ती दीदीने देवानी बघ.
देवस्वी देवस्वी, घोडा कुठे? घोडा कुठे?
चला चला चला, सांग बाबाला, चला चला.
बूम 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 चला बूम.
ट्रेन आली वाटते.
अगं
अच्छा देवस्वी हात हाताला बकराचा बोलत.
चालू दे, चालू दे, चालू दे.
हॅलो हॅलो
काहीच नाही आली.
पुढे गेली का
हो.
देवस्वी?
ओ ओ इलाज.
कुठे इकडे देवस्वी, इकडे इकडे इकडे. टोपी टोपी घ्यायची.
याची काय आहे?
टोपी टोपी घ्यायची. कुठे टोप्या? कुठे आहेत? टोप्या कुठे आहेत? घोडा घोडा. हम्म इलेक्ट्रिक आणून वाटतं गाड्या. चला कुठे चाललो आपण? घुमवलो ना.
ना मग छोटी होती ना, छोट्या पोरीची, मोठ्या माणसांची ठीक आहे शंभर बाबा.
अरे आलं घोडा आला. ते बघ घोडा आलं बघ. बाबा कुठे चालले? कुठे चालले? दुसरा आला का? कुठे आला दुसरा? तो आला आला का तो? आला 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 दुसरा पण आला. तो बघ, तो बघ तो. आम्हाला घोड दिसला घोड. हे थांब ध्रुव, मारू नको. आला आला तो बघ, दिसला का?
दिसला.
कुठे दिसला? आपल्या कुठे जायचा?
डोला.
हा आला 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 दुसरा
दुसलाला. आला दुसलाला आला.
आला. घोड आला बाबा दिवसला घोड दिसला घोड.
हॉन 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 वाजू का नाना?
हम्म हम्म गेला गेला.
हॉन वाला गेला नाना नाना.
देवस्वी इकडे बघ. देवस्वी देवस्वी किती घोडं आल्यान? किती घोडं आल्यान बघ. कुठे देवस्वी? कुठे घोडा गेला गे? आता काय करायचा?
आता
आता काय करायचा?
हे बघ कुठं
माथेरान स्टेशन इथनं जायला आम्ही था चालत जायचा. ट्रेनला अजून एक तास आहे. चालत जायचाच विचार चालले, चालत निघतात एक. मस्त मस्त थंड वातावरण आहे.
बांबू.
हा
बाबा.
हे बघ, हे बघ.
इकडे बघ, इकडे बघ, मस्त थंड वातावरण आहे ना ग. पाणी परत वाटतं आता. चला आपण चालत जाऊ पुढं आणि पुढं बघू आता आपण. ट्रेन आली बा, ट्रेन ट्रेन.
आता सांगतो हिच्या सोबत फोटो.
आम्हाला चा गाय ट्रेन तर नाही भेटली, पण आम्ही आता व्हिडिओ तर शूट करता. झुक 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 झुक. ए लांब लांब. हा. चला पैसे वसूल झालं. तिथं पावसाळ्याची मजा आहे वॉटरफॉलला. हा पण पावसाळचे पाऊस थांबल ना
दुर्वा इकडे.
माहित नाही. देवस्वी काय खात? देवस्वी काय खात? ऐ
ऐ.
काय खात?
डोळ्याला लावला तर मसाल्याचा.
ना. अरे इकडे इकडे.
एक दे.
बघ सांग.
आला आला आनंत आला. बरं कोण आहे तो? बाबा आहे का पप्पा आहे?
बाबा बाबा बाबा.
कोण आहे? हा बाबा आहे. मग मस्त लागतं का?
छान लागतं ना. ती कुठे अजून?
हत मागत अजून.
हम्म, त्यांचा फोटो काढूनच होणार नाही.
चला चला चला.
काय आला?
काय पू कसं करतो ती? हे सांग बाबाला.
नाही
गेली का? काय होती ट्रेन ना?
गेली ट्रेन बोल ट्रेन ट्रेन गेली.
ट्रेन ना गेली गेली.
मज्जा आली, चल मज्जा आली का?
तिला चालायचं आहे,
भूम हे दादा गेली.
तिला चालत जायचं.
चला
चला कुठं ईशा यायचा का इथनं का?
हो ह्या पॉइंटला काय
माहित नाही.
जाऊन आली ना?
फोटो काढायचा का? कुठला मायरा पॉईंट बघा दादा, मायरा पॉईंट बघू. पहिला पॉईंट बघू आपण, पहिला पॉईंट बघूया. हे जाम हो जांभळाच्या आटा पडल्या नवऱ्या.
नाही छोटी जांभळ.
जांभूळ कुठं? चला पहिला पॉईंट बघू चला का. हे बघ बेरच्या वाटलं का, म्हणून तर आपली माणसं सुधरत नाही. जल तिकडं घाण करतान लोक, लोकांना समजत ना, जाताना तिथं घाण करतान. ते पियाची ठिकाणात काही तर या मस्त राहा, खा, स्वच्छता ठेवा, पण लोक सुधारतील तेव्हा ना. चला जाऊ दे, आपण पहिला पॉईंट बघायला जाऊ, मायरा पॉईंट. ए ती कवा गेली ना गेली? कोण कोणीच नाही गेली पॉईंट बघायला.
त्यावेळी कशाला थांबलेली कधीपासून आपण तिकडे तेवढा टाइमपास केला, इथं का माशा मार.
चला पहिला आता पॉईंटवर गेलो, तुम्हाला पॉईंट दाखवता. देवस्वी कुठं आलो आपण?
कसं आहे खाली
मायरा पॉईंट.
मायरा पॉइंट नाव का पडले?
काय नाव दिलं असं काहीतरी असं म्हणून. ते तिकडे आहेत बघ हॉटेल्स तिकडे,
मायरा जोगे दिला तू थांब.
तिकडं तिकडं नेटवर्क या दिवस टावर दिस, पण नेटवर्क आहे ना मग. ते पावसाळचे वॉटरफॉल इथे असेल, पण ट्रेन नसतात ना.
आम्ही वाकडा
मस्त
इथून भारी आहे.
तिकडे बघ, तिकडं तिकडं दे ना टोपी घालत.
ते बघ काय घालायची.
अरे वा वा वा, टोपी उडेल हा ग.
उडून जाईल उडून जाईल उडून जाईल. ते मी हा मी घालते.
बाबा दादा
हा काय
बाबाची नाही,
दुबीला
ना मी ना आणली टोपी,
बाबाची नाही टोपी.
ही
ना मी ना आणली टोपी नाही.
नाही आणली.
भाऊजी तेव्हा तिकडं टावर टावर होतो तिकडं.
जिओचा टावर आहे म्हणून जिओला पाहिजे नेटवर्क.
कुठला पनवेल ना कुठला कर्जत,
हा
खाऊ
तो पनवेल असेल ना ह्यो कर्जत असेल.
काय
खाऊ खाऊ
काय खाऊ खाऊ. चला आता मायरा पॉईंट बघून झाला आमचा. तो मायरा पॉईंट थांब, फोटो काढू आपण. चला थाली मागवले, दोनशे रुपये थाली, तीन चपात्या, राईस, दाल, भाजी. पहिले खाऊन इथं पहिल्या पटापट भूक लागले, बाकीचा नंतर बोलू आपण. सगळी ताव मारून जेवता बघा. आता आमचं जेवण करून झाले तर ताक मागवले आणि लस्सी, लस्सी मागवले ना. हा उपास यांना संकष्टी संकष्टीला जेवली माणसं सगळी. दोन तास चालून चालून दमली ना, सगळे जेवण मागवला. तीन तीन चार चार राईस खाला सगळे. देवस्वीने एक झोप काढली. देवस्वी ना, देवस्वी देवस्वी झोपली ती आमची. आमचं जेवण हो जेवण झोप काढली तिने. तर ताक मागवले, पहिले ताक पिऊ. हा मग खिमटी, देवस्वीची खिमटी आहे नाही. देवस्वी काय आहे तुझी खिमटी? काय बघत हैराण परेशान झाली ती. हॉटेलमध्ये बघ सगळ्या तांब्याच्या वस्तू ठेवल्या, जाता ठेवले, उखळ ठेवले. हे आपल्या गॅसला कोपर कलर दिले बघ ते सिलेंडरला. वरती कढई ठेवले, बालद्या, छोट्या बालद्या ठेवल्या, केटल वगैरे ठेवले. चला देवश्री झाला झाला देवश्री, देवश्री झाला का?
झाला बाबाला सांग
देवश्री देवश्री खाला का?
दे.
जी खाला. चला ट्रेन बघता, ट्रेनचे तिकीट बघता आणि मग निघता आम्ही इथनं. काय झाला काय झाला?
यो यो दाऊ.
घोडा नाही चाव आला बघ, उसा घोडा बघ. अरे दुसरा घोडा पण आला, एकड घोडा. इथे वाटतं रेसिंग चालू वाटतं घोड्यांची, माहित नाही. म्हणून वाटतं सर्व घोडं घोड्यांपर चालल्यान चालत. ह्यो मार्केट माथेरानचा, सगळी फिरताना बघा इथं.
काय बघलं आपण?
आंबा
हा आंबा नाही, तो घोडा आहे, घोडा.
आंबा डोला आये
हा घोडा, हा घोडा आहे ना.
डोलाये
अम्मा घोडा आहे. तो आपण माकड कसा बघितला? माकड कसा बघितला आपण?
दोन महिला
माकड बघला ना? मा चावला का तो तुझे?
सावला
चावला माकड? नाही ना,
नाही
नाही चावला ना. चला आता, चला आता फिरू आपण. आ घोडा घोडा घोडा.
आये
हा आले, आला आला तो धावत आला बघ, एक धावत आला बघ. किती घोडे आहेत ना बाबू. देवस्वीला नुसती मजा आली घोडं बघून. चला आता कुठं जायचं का माहित नाही. माथेरानला बघतो आम्ही, जेवायला चलतो. जेवण झालं आमचं आता, डब्बा के मस्त जेवण झालं ना. देवस्वी देवस्वीने एक झोप करली, तोपर्यंत आम्ही जेवण झालो. चलो बाय.
भांगती म्हणे काय
पुढं कुठला लोकेशन आहे बघू आपण आता. कोण आहे तो? हसते रे हसते.
क्रिकेटचे गेम खेळत होतो आम्ही तिथे.
कुठं ये क्रिकेटचं गेम खेळायला जात.
चोवीस बॉल साठ, चोवीस बॉल साठ करायचं होतं आणि केलं तर हे किती डबल डाव भेटेल.
हा हा ये बघ कुठं गेलती. याला बघून बघून थकलो आम्ही.
हा. मग चार ऐंशी वाचलं, छप्पन केलं, छप्पन छप्पन
हा छप्पन केलं का?
चार ऐंशी वाचलं नाही तर अजून डबल डाव भेटली.
हा का क्रिकेट खेळायला गेलतो ते. चला
राम मंदिर बाल्या.
चला बाप्पा करतो आपण.
बापा
बाप्पा करू. हा आलो, चला आलो, चल. बघ
बाप्पा आला.
राम मंदिर आहे बघ इथं. बाप्पा इथे ना लॉक लावले बाप्पाला. चला राम मंदिर आहे, राम मंदिर. आणि इथे हनुमान मंदिर आहे. माकड बघ माकड, यो एक माकड. अरे पलाला पलाला. ते बघ किती आहेत बघ. मुळे बाजू हा, किती माकड.
कुठे माकड दाखव मला.
ले
बसले बघ माकड. ती बघ उवा बघता बघ, उवा बघता ती. कुठे बसले माकड? उवा बघता बघ, आला आला आला.
अला
आणि ती वरती उवा बघता बघ माकड. कुठे आहे देवश्री? ते ते हा ते ते आरशन आरशन. देवश्री कुठे आहे? बाय कर, बाय कर देवश्रीला. तिकडे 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 तिकडे. Bye bye. बघा देवश्रीची माथेरानची शॉपिंग बघा. फक्त देवसला आम्ही पॉकेटच आणला, बाकी काय नाही आणला. देवस्वी देवस्वी काय आणला दाखव आपल्याला, इकडे दाखव देवस्वी.
औषध औषध
हा औषध नाही, तुला पैसे ठेवला पॉकेट आणलाय ना. पैसे कुठे ठेवायचं सांग मला, पैसे कुठे ठेवायचं? हम्म. हा आलो आम्ही माथेरान जाऊन, आत्ताच फ्रेश झालो, आंघोळ वगैरे केली, जाम थकलो. फक्त जेवायला गेलतो असं वाटलं माथेरानला, कारण इथनं आम्ही किती दहा वाजता सा दहा दहा वाजता निघलो होतो आम्ही, नाही साडेनऊ वाजता निघलो, पण तिथे एक्झॅक्ट पायथ्याला पोहोचलो आणि ट्रॅफिक लागली जाम. तिथं पाऊण तास गेला, मग बारा खालीच वाजला मला. वरती जाता जाता मला एक वाजला. चालत गेलो आम्ही, ट्रेन पण नव्हत्या. त्यानंतर मग आम्ही दोन वाजता पोहोचलो मग एक्झॅक्ट माथेरानला. दोन ते तीन जेवलो, मार्केटमध्ये थोडा फिरलो.
दादा दादा
हां
दादा दादा
दादा नाही, आपण थांब ना, आपण कुठे गेलतो सांगता ना, कुठे गेलतो आपण? काय बघला?
दादा
हा थांब थांब, लावू थांब लावू थांब. दादा तर पॉकेट दाखव, पाकिट दाखव त्यांना, पाकिट दाखव आपला, पाकिट दाखव त्यांना आपल्याला. हां हां ये बा पाकिट घेतलं आमच्या देवाशीचा पाकिट बघा, आमचा देवसीचा पॉकेट यो, पैसे ठेवायला पॉकेट केले. हां काय आणि ती मग अर्धा पाऊण तास तिथेच फिरलो, शोधता शोध चार वाजता तिथनं रिटर्न परत चालत चालत आम्ही परत गाडी करून घरी. फक्त जेवलो, म्हणजे जेवायला आम्ही माथेरानला गेलतो आणि जेवण आलो तो फसवला आम्ही. काय झालं बाबू, काय झालं बाबू सांग. बाय कर दादा, बाय कर, तुला दाखवतो मी, बाय कर त्यांना. Bye, good night, good night, good night,
दोन दोन
जय श्रीराम.
जय श्रीराम बोल जोरान, जय श्रीराम, जय श्रीराम.
Yes.
चला vlog आम्ही इथे संपव संपवतो. परत कधीतरी गेलो माथेरानंतर मग चांगला शूट करेल.
Bye bye.
हां बाय बाय कर परत, बाय बाय. हां परत बाय कर ना. हां दिसला नाही.
Bye bye.
Bye bye bye. परत कधी गेलो माथेरानला तर मग परत शूट करू आम्ही, कारण सकाळी लवकर निघायला पाहिजे होतं, आम्ही उशिराच निघलो. येऊन जाऊन खर्च. <laughs> जाऊ द्या आता. तुम्ही बघा, तुम्हाला आवडल्यास तर नक्की लाईक करा आणि सबस्क्राईब करा. चल bye, last last bye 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 करा ना, लास्ट लास्ट बस जाऊ दे. ती पण बाय ना. अरे अरे केला केला केला.
Bye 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 bye.
चला बाय बाय.
चला.
चला चला bye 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 bye.
Bye bye. चला.
चला चला बाय बाय.
बंद.
हा बंद करता, बंद करा रे हे बंद करता मी बस बाय. <laughs> केला करू, बंद करू ना.
चलो.
हम्म.
चलो.